म्हणून पोरीनो खूप शिका रे, खूप शिका. पण कशासाठी शिकतो? शिकणं म्हणजे उशृंखल होणं नाही, शिकणं म्हणजे अंगप्रदर्शन करणं नाही, शिकणं म्हणजे उघडं नागडं फिरणं नाही. तुम्हाला जर पोरींनो सन्मान हवा असेल तर समोरच्या पोराने तुम्हाला इज्जत द्यावं, त्याची नजर नम्र व्हावी, असं तुम्ही जगायला शिका. तुम्ही कसंही राहाल ना, आम्हाला सन्मान द्या, चालणार नाही माझ्या बाळ. म्हणून समोरच्याला मादी वाटायला नको तुमच्याकडे बघताना, माया ठेवली पाहिजे, तर तुम्ही जगलात माझ्या बाळानो, तर तुम्ही जगलात. अरे इतिहास नऊवारीने घडवला. राष्ट्रमाता जिजाऊ नऊवारीत होती, सावित्रीबाई फुले नऊवारीत होती, अहिल्याबाई होळकर नऊवारी होती, संत बहिणाबाई महारा या मराठवाड्याची नऊवारीत होती. बेटा बहिणाबाई चौधरी नऊवारीत होती रे. नऊवारीने इतिहास घडवला बेटा. म्हणून तुम्ही नऊवारी घालूच नका रे, आग्रह नाही, पण जे घालाल ते अंगभर घाला, जे घालाल ते अंगभर घाला. शिकणं म्हणजे कपडे फेकून देणं नाही आहे रे.